आज ना मंडळी माझे कामं झाले आणि मी जेव्हा जेवण करायला गेली तर कढईत बघतो तर काय भाजीच नाही. असं कधी होते ना. आज मी बनवली होती मेथीची भाजी. मेथीची भाजी तशी शिजून खूप थोडी होते आणि ती सर्वांनी खाल्ली तर आपल्यासाठी कधी कधी उरतच नाही. असं खूप वेळा होते. किंवा कधी कधी असे होते की आपण दुपारच्या वेळी मुलं वगैरे जेवण करायला मागतात तेव्हा कधी भाजी नसते. किंवा कधी कधी असेही होते की आपल्याकडे भाजी बनवायला काही ऑप्शनच नसतो, हो की नाही? तर त्यासाठीच आज आपण बनवणार आहोत मस्त विदर्भ स्टाईल अशी साधी सोपी चटपटीत झणझणीत आणि एकदम स्वादिष्ट अशी कोणत्याही टेस्टी भाजीला मागे पाडेल अशी कांद्याची चटणी. हो मंडळी, अगदी 10 मिनिटात तयार होते आणि खाण्याला तेवढीच टेस्टी आणि चवदार वाटते. त्यासाठी इथे काय केलं आहे, मी मस्त मध्यम आकाराचे 3 कांदे घेतले, त्याचे साल काढून घेतले आणि त्याला उभ्या चिरून घेतलेले आहे पातळ स्लाइसमध्ये. असं चिरून घ्यायचं आणि इथे ठेवलेली आता मी कढई. कढईतलं तेल गरम झालं की त्यामध्ये मस्त जिरं मोहरीची फोडणी द्यायची आणि कढीपत्ता अवश्य घाला बरं का, चटणीची चव 10 गुणानं वाढते. आणि हे सर्व तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकून घ्यायचे आपले कांदे. कांदे टाकताना जे आपण कांदे चिरून घेतले आहे त्याला मोकळं मोकळं करून घ्यायचं बरं का. सर्व कांदे टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनिट झाकण लावून शिजू द्यायचं. गॅसची फ्लेम ही मंद ठेवायची बरं का. आता 2 मिनिट शिजवल्यानंतर त्याचा तुम्ही कलर बघितला असेल, त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि आता त्याला पुन्हा झाकण लावून 2 मिनिट शिजू द्या. 2 मिनिटानंतर पुन्हा त्याला फिरवून घ्या. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत लाल तिखट, हळद, आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ. हे सर्व टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कुठलेही जादा मसाले वगैरे टाकण्याची यामध्ये गरज नाही बरं का. मस्त झटपट बनते आणि खायला तेवढीच चविष्ट चवदार लागते. हे सर्व मिक्स करून तेल सुटेपर्यंत त्याला पुन्हा शिजू द्या. तसं ते याच्यात पाणी नाही घातलं तरीही चालते, पण तुम्हाला जर वाटत असेल की थोडीशी लथपथ अशी भाजी असावी तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता. बघा कलर किती छान आलेला आहे. जर नेक्स्ट टाईम तुमच्यासाठी भाजी उरली नसेल तर तुम्ही या प्रकारे चटणी नक्की बनवून बघा आणि मला सांगा की ही भाजी कशी झाली होती ते. बघा सर्व मिक्स करून घेतलं ना. आता मी यामध्ये टाकणार आहे थोडंसं पाणी.
तुम्हाला नाही पाहिजे असेल तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. पाणी टाकून अगदी थोडंसं 5 मिनिट शिजवून घ्यायचं. आपली भाजी झाली आहे तयार मस्त. आणि आता भूक लागली असेल तर तुम्ही घ्या खाऊन आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि एकदा अशा प्रकारे कांद्याची भाजी नक्की बनवून बघा बरं का. भाजी नाही हो, चटणी. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील. धन्यवाद.